संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीत काँग्रेसला एकही जागा मिळू शकली नाही, एवढी दयनीय अवस्था काँग्रेसची झाली आहे. तुम्ही काँग्रेस पक्ष कोणाकडे गहाण नेऊन टाकला आहे? तुम्ही आम्हाला काय पक्षनिष्ठा शिकवता, असा उपरोधिक टोला भाजपाचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता लगावला. संगमनेर येथील मालपाणी लॉन्समध्ये महायुतीच्या महासंकल्प मेळाव्यात मंत्री विखे बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे व खनिकर्म मंत्री दादा भुसे, महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठल रंगे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस श्रीराज डेरे, उपजिल्हाप्रमुख अर्जुन काशीद, ज्येष्ठ नेते सुदाम सानप, शिवसेनेचे साहेबराव नवले, राष्ट्रवादीचे जिल्हाप्रमुख कपिल पवार, भाजप शहर प्रमुख श्रीराम गणपुले, तालुका प्रमुख वैभव लांडगे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, राजेंद्र सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. याप्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की उत्तर नगर जिल्ह्यामधील दुष्काळी भागाला गेली चाळीस वर्षे पाणी भेटलं नाही. भोजपूरचा प्रश्न प्रलंबित ठेवला आहे. तालुक्यामधील टँकर कमी तालुक्यातील टँकर कमी करू शकले नाहीत. संगमनेर तालुक्याच्या विकासाचे मॉडेल राज्यामध्ये एक नंबरचे आहे. मात्र या तालुक्यात विकासाचे मॉडेल टँकरमुक्त असायला पाहिजे होते, परंतु तालुक्यामधील टँकर कमी होऊ शकले नाहीत. त्यामुळे आता या तालुक्यामध्ये गरीब श्रीमंत अशी लढाई आहे. त्यामुळे पुढची तयारी तुम्ही करा, असा सल्ला मंत्री विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे.
उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची, शरद पवारांचं काही बोलण्याचं कारण नाही. या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं. काय दिलं आपल्या जिल्ह्याला सांगा बरं? एकच उदाहरण सांगा प्रश्नापैकी की आमचं असं कल्याण झालं. सांगा. चाळीस वर्ष पाणी मिळालं नाही. हा? भोजापूरचा प्रश्न प्रलंबित ठेवला. मी आता करू ना, मी स्वतः परत भूमिपूजन केलं. आता भोजापूरचं पाणी द्यायचं जबाबदारी माझी आहे, तुम्ही चिंता करू नका त्याच्यावर, शंभर टक्के. जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत, जिल्ह्यातली औद्योगिक औद्योगिक प्रगती असते, सिंचनाचे प्रकल्प असतील, रोजगार निर्माण करण्याचे प्रकल्प असतील, कोणत्याही योजना या काँग्रेस राष्ट्रवादी या लोकांनी आपल्याला दिली. फक्त जिल्ह्यात भांडणं लावायची, माणसं माणसं नेऊन घालायचे, कुटुंबामधले कुटुंबातला भाव भाव भांडणं लावायचे.
काय जिल्ह्याची प्रगती साध्य केली? संगमनेर तालुक्याचं उदाहरण घ्या. तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमनेरचं मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला. कोणतं मॉडेल? शंभर टँकरचा मॉडेल. म्हणजे जास्त टँकर तालुक्यात असतं हे विकासाचं मॉडेल आहे. कारण हे टँकर माफिया कोणाचे? पंचायत समिती मार्फत टँकर माफिया कोण आहेत? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मित तालुका.
याप्रसंगी बोलताना उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले की जो बदल वंचित आहे, ज्या घटकाला आर्थिक सुबक नाही त्या घटकाला न्याय देण्याचं काम शिंदे सरकारनं केलं आहे. आपल्यासमोर जे विरोधक आहेत ते आमच्यावर टीका करतात. त्या महाविकास आघाडीचा पंतप्रधान उमेदवार देखील जाहीर होत नाही. त्यामुळे तुम्ही अगोदर तुमच्या खालचा अंधार बघितला पाहिजे आणि मगच टीका केली पाहिजे, असा उपरोधिक टोला मंत्री उदय सामंत यांनी महाविकास आघाडीला लगावला आहे. तर याप्रसंगी बोलताना खासदार सदाशिव लोखंडे म्हणाले की आगामी काळात घाटमाथ्याचं पाणी वळवण्यासाठी संघर्ष करायचा आहे आणि मी तो प्रश्न मुख्यमंत्र्यांपुढे मांडला आहे. पुन्हा एकदा खासदार झाल्यास हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपली खासदारकी पणाला लावू. माझ्याकडून संपर्काबद्दल ज्या काही त्रुटी राहिल्या असतील त्याबद्दल मला माफ करा. आता मी श्रीरामपूरमध्ये राहत आहे, त्यामुळे माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मनात तेच त्यांच्या तोंडावर असते आणि हाच फरक विखे आणि थोरात यांच्यामध्ये असल्याची मुश्किल टिप्पणी खासदार लोखंडे यांनी केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.